नुकतेच पलूस तालुक्यातील कुंडल येथील क्रांती अग्रणी जीडी बापू लाड महाविद्यालयामध्ये आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय चर्चासत्र व शिवाजी विद्यापीठ मराठी महासंघाचे अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत आ.ह. साळुंखे सातारा हे लाभले. यावेळी या अधिवेशनाच्या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य. या अधिवेशनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रमेश पोळ, संत गाडगेबाबा महाविद्यालय कराड, किरण तात्या लाड, शरद लाड, डॉक्टर नंदकुमार मोरे, डॉक्टर रणधीर शिंदे, डॉक्टर भरत जाधव, प्राचार्य मेजर डॉक्टर RS Dubal, doctor Mantesh Hiremath, Chandrakant Rokade, Govind Dubal, ज्येष्ठ प्राध्यापक व विचारवंत लेखक डॉक्टर प्रकाश कुंभार सर, शिवाजी विद्यापीठ इतिहास विभाग प्रमुख अविनाश पाटील सर, समारोप कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे हे उपस्थित होते. यावेळी उद्घाटक आ.ह. साळुंखे म्हणाले की ही कुंडलभूमी वीरांची भूमी आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ पेटली होती, त्यामध्ये येथील अनेक शूरवीरांनी भाग घेतला होता, म्हणून ही वीरांची भूमी आहे असे म्हणत असताना त्यांनी कुंडलचे कौतुक केले आणि म्हणाले की इथूनच आणखी एक क्रांती घडावी, ती म्हणजे मराठी वाङ्मय इतिहासाच्या पुनर्लेखनाची. साहित्य हे समाजाचे समतोल साधण्याचे काम करते. समाजाचा संस्कृतीचा समतोल साधावयाचा असेल तर साहित्यातील चुका त्रुटी दूर कराव्यात. साहित्य कालानुरूप बदलत असते, म्हणून साहित्यातही बदल कालानुरूप झाले पाहिजेत. आज वाङ्मयाचे जे लिखाण होत आहे ते भारतीय साहित्य व संस्कृतीला अधोगतीकडे नेणारे आहे. म्हणून ही अधोगती थांबवण्यासाठी मराठी वाङ्मय इतिहासाचे कालानुसार व बदलानुसार पुनर्लेखन झाले पाहिजे. पूर्वीच्या वाङ्मय इतिहासातील चुकीच्या गोष्टी व भ्रामक कल्पना काढून टाकल्या पाहिजेत व सत्य इतिहास उजेडात आणला पाहिजे असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील थोर विचारवंत डॉक्टर बाबुराव गुरव तासगाव यांनी शिवाजी विद्यापीठ मराठी महासंघास 2 लाख रुपयांची रोख मदत केली आहे. या अधिवेशनाचे फुले आंबेडकरवादी व वंचित घटकांचे साहित्य हे पाचवे सत्र मात्र सर्वांनाच विचार करायला लावणारे ठरले. प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे यांनी फुले आंबेडकरवादी साहित्याचा परिपूर्ण विचार करायला भाग पाडणारा इतिहास मांडला, तर पुण्याच्या दिशा पिंकी शेख ह्या तृतीयपंथीने सर्वांची मने हेलावून टाकणारे विचार मांडून वंचितांच्या व्यथा मांडल्या. तिच्या प्रत्येक विचाराला स्त्री पुरुष प्राध्यापक व विचारवंत व श्रोत्यांकडून दाद मिळत होती. तिने केवळ तृतीयपंथीयांच्याच नव्हे तर स्त्रिया व दलितांच्याही व्यथा मांडल्या तेव्हा संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या प्रतिसादाने भरून गेले होते. या कार्यक्रमाचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर डॉक्टर RS Dubal यांनी केले. प्रास्ताविक या शिवाजी विद्यापीठ मराठी महासंघाचे संयोजक प्राध्यापक डॉक्टर धनंजय होनमाने यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ लता ऐवळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर नवनाथ गुंड सरांनी मानले.
स्वार्थातून सुरक्षेच्या भावनेचं नाव देऊन दोन्हीकडनं स्वार्थ आहे. ज्यांच्याकडे स्वतःकडे उपाशी आहेत म्हणून ते अन्नाच्या शोधात दुसरीकडे निघालेत आणि दुसऱ्याच्या अन्नावर धाड टाकतायत, हीही एक असुरक्षितता आहे. आणि आमच्याकडे जास्त आहे, आज तुम्हाला दिलं तर उद्या आम्ही उपाशी मरायचं का, त्यातनं स्वतःला ते संरक्षित करू पाहणं हाही स्वार्थ आहे. त्या प्रक्रियेमध्ये धर्माची निर्मिती होते. मग तो धर्म नंतर अजून कट्टर होत जातो, कारण की म्हणजे मी जेंडरवर बोलताना नेहमी सांगत असते की पुरुषाला जोपर्यंत पुनरुत्पादनामध्ये त्याचा सहभाग आहे हे माहित नव्हतं तोपर्यंत इथं बायकांचं राज्य होतं. जेव्हा पुरुषाला हे कळालं की रिप्रोडक्शन में अपना भी हिस्सा है, 99% तिचा असेल, 1% माझा आहे एका दिवसाचा, त्याच्यानंतर 9 महिने ती बाळाला जन्म देईल, वाढवेल, सगळं करेल, पण तो हिस्सा माझा, त्याच्यातनं त्याला कळालं की ये मेरा वारिस. मग ती मुलगा असो मुलगी असो, मग तो नंतरच्या काळात परत पितृसत्तेने अजून जड झाल्यानंतर मुलगाच पाहिजे, तो भाग फार नंतरून आला. पण आधी माझं बाळ खाणार, मी जे काही कमवतोय, मी जे काही पिकवतोय, मी जे काही संरक्षित करून ठेवतोय, हे माझ्या मुलांसाठी असलं पाहिजे. या भावनेतनं महिलांच्या योनीवर जी बंधनं आणण्यात आली, तिच्या लैंगिक स्वातंत्र्यावर जी बंधनं आणण्यात आली, त्यातनं तयार होतात धर्म. भांडणं बघा, सगळ्या गोष्टीत वाटलं तर एका ताटात खाऊ पण आम्ही, पण आमची मुलगी तुमच्याकडे गेली नाही पाहिजे, तुमची मुलगी आमच्याकडे आली नाही पाहिजे. आमच्या बायका कशा उपभोगता तुम्ही, हा खालून बी वर प्रश्न आहे, वरून खाली हा प्रश्न आहे. जे मापदंड ठरले खाली वरचे त्या हिशोबाने, ते मी नाही ठरवले, तुम्हाला सांगण्यासाठी मला ते घ्यावं लागतंय. पण ही बनण्याची प्रक्रिया सुद्धा त्या योनी सूचितेतनं आलेली आहे, त्या जेंडरच्या संकल्पनेतनं आलेली आहे, ती संपत्तीवरच्या हक्क आणि अधिकारांना सांगण्यासाठीची आली. त्याच्यात माझ्यासारख्याला तर उचलून बाहेरच टाकलेलं, कारण की मी रिप्रोडक्टिव्ह नाही, ते त्या अर्थी मी कविता लिहिते हे माझं प्रोडक्शन, पण तरी तुमच्या लेखी रक्तशुद्धीचा वारसा पुढे नेण्याच्या काबिल नाही मी. माझा जो चेला आहे, माझी, मी तिला सुनबाई म्हणते, ती आदिवासी, मी घिसडी, आणि मी मेले की माझी वारसदार ती होणार. माझी गुरु एक ब्राह्मण आहे, एक मुसलमान आहे, त्यांचं काही झालं तर मी त्यांची वारसदार, किंवा माझं काही झालं तर त्या माझ्या प्रॉपर्टीवर हक्क सांगणार.
रक्ताच्या पुढे जाऊन जी नाती तयार झाली ती आमच्याकडे आहे.
मराठी साहित्याचा इतिहास आजपर्यंत बऱ्याच लेखकांनी लिहिला, पण तो लिहित असताना काही अनावधानानं त्याच्यामध्ये अपूर्ण राहिलेला जो भाग आहे, जो वंचित राहिलेला भाग आहे किंवा इतिहास लिहिणाऱ्यांना जो जाणीवपूर्वक त्याला ठेवलेला आहे, त्या सर्वांचा इतिहास आताच्या नव्या पिढीच्या समोर येण्याच्या भूमिकेतून शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाच्या वतीनं क्रांती अग्रणी डॉक्टर GD. Bapu Lad महाविद्यालयाच्या मराठी विभागानं हे मराठी वाङ्मय इतिहासाचं पुनर्लेखन गेली 2 दिवस हे चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. या चर्चासत्राचे जे उद्घाटक होते प्राध्यापक डॉक्टर आ.ह. साळुंखे, ज्येष्ठ विचारवंत, त्यांनी ज्या विषयाची जी भूमिका मांडली त्या भूमिकेचाच एक विचार घेऊन गेली 2 दिवस या विषयावरती विचारमंथन होत आहे. या विचारमंथनासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील सर्व मराठीचे प्राध्यापक सहभागी झालेले आहेत आणि या चर्चासत्राचा जो एक परिसंवादाचा जो समारोप होता तो वंचित घटकाचे साहित्य त्या वंचित घटकांच्या पूर्ण मुळापर्यंत जाण्याचं काम श्रीरामपूरच्या दिशा पिंकी शेख यांनी केलं. हे खऱ्या अर्थानं या चर्चासत्राचं यश आहे असं मी संयोजक या नात्यानं मान्य करतो.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.